Nashik सरकार वाडा विभागातर्फे ईदगाह मैदानावर दंगा काबू योजनेचे आयोजन करण्यात आले. या प्रसंगी शनिवारी सकाळी 11 ते 12 वाजेदरम्यान येणाऱ्या काळात गणेश उत्सव व ईद-ए-मिलादुन्नबी सण साजरा होणार आहे. या दोन्ही सण साजरा करताना शहरात कायदा व सुव्यवस्था प्रश्न निर्माण होऊ नये या निमित्ताने सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार वाडा विभाग यांच्या आदेशाने ईदगाह मैदान या ठिकाणी दंगा काबू योजनेचे आयोजन करण्यात आले. सदर दंगा काबू योजनेसाठी मुंबई नाका पोलीस ठाणे, गंगापूर पोलीस ठाणे, RCP QRT अधिकारी व अंमलदार हजर होते. Kanda Nagari news, Nashik.
आज ईदगाह मैदान या ठिकाणी माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त सरकार विभाग यांच्या आदेशाने आगामी जे सण उत्सव येत आहेत, गणपती उत्सव आहे, ईद मिलाद आहे आणि त्यांची कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी आज त्यांच्या आदेशाने दंगा काबू योजनेचं आयोजन केलं आहे. या ठिकाणी पोलीस हवालदार शिरसाट यांनी सर्व जे QRTचे, RCPचे, त्यानंतर गंगापूर, मुंबई नाका या ठिकाणचे जे पोलीस अधिकारी अंमलदार आहेत यांना या ठिकाणी दंगा काबू योजना कशा प्रकारे राबवली जाते याचं प्रशिक्षण दिलं. त्याचप्रमाणे आम्ही दंगा काबू योजना म्हणजे काय आणि दंगा काबू योजना कशासाठी राबवली जाते याबाबत सर्वांना मार्गदर्शन केलं आहे. यापुढे कायदा व सुव्यवस्था कशा प्रकारे अबाधित राहील यासाठी आम्ही सदैव आहोत.